तळोदा येथील रक्षाबंधनाच्या कार्यक्रमात मंत्री गुलाबराव पाटील भावूक झालेत गुलाबराव पाटील भाषण करत असताना आपली आईची आठवण आल्याने भावुक झाले मी सहा महिन्याच्या असताना मला माझी आई सोडून गेली मला माझ्या आईच्या चेहराही लक्षात नाही आहे मात्र मी नशिबवान आहे माझ्या आयुष्यात माझी बहीण आहे ज्याला बहीण असते तो खूप नशिबवान असतो तळोदा शिवसेना शिंदे गट पक्षातर्फे रक्षाबंधन निमित्त महिला मेळाव्यात लाडक्या बहिणींना भेटवस्तू वाटप करण्यात आले आहे प्रातिनिधिक स्वरूपात महिलांना भेटवस्तूचे जल व पाणीपुरवठा मंत्री यांच्या शुभ हस्ते वाटप करण्यात आले कार्यक्रमास राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील आमदार चंद्रकांत रघुवंशी आमदार आमस्या पाडवी विजयसिंग पराडके राम रघुवंशी ललित जाट गौतम जैन लक्ष्मण वाडिले गणेश पराडके धडगाव नगराध्यक्ष धनसिंग पावरा कुणाल वसावे मनलेश जयस्वाल अनिता परदेशी आदी उपस्थित होते यावेळी हितेंद्र क्षत्रिय संदीप परदेशी अनुपुदासी अमृत पावरा सारिकाताई माळी आदींनी मनोगत व्यक्त केले याप्रसंगी आमदार आमस्या पाडवी बोलताना म्हणाले की प्रेमाने बहिणींना भेटवस्तू देत आहे त्याचे मौल होऊ शकत नाही भेटवस्तू दिली देण्यासाठी दयानत लागते आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी बोलताना तळोद्याचा जहागीदार जमिनीचा प्रश्न मार्गी लवकरच मार्गी लावणार असून आदिवासी विकासातून घरकुल देऊ असे आश्वासन दिले पालिका निवडणुकीत पक्षाश्रेष्ठीच्या आदेशानुसार आगामी निवडणुकीत लढू असे सांगत कार्यक्रमाचे कौतुक केले राज्याचे जलपाणी मंत्री गुलाबराव पाटील यांनी पहिल्यांदा बहुसंख्य लाडल्या बहिणींची एवढी गर्दी पाहिली लाडक्या बहिणींमुळे निवडलो आहे तळोदा शिवसेना आमदार व लोकप्रितीनिधी नसले तर सुख्या नदीत नान चालवत चांगले काम करत आहे त्या कामाची पावती संख्येवरून दिसत आहे बहिणींना आपुलकीची भेट मिळत आहे या भेट वस्तूची किंमत होऊ शकत नाही भेट प्रेमाने दिलेली भेट महत्वाची आहे भावनांवर प्रेम म्हणून बहिणी उपस्थित आहेत तळागाळात काम केल्याने जनता पाठीशी उभी राहते शिवसेनेचे पदाधिकाऱ्यांचे कौतुक केले सूत्रसंचालन अविनाश मराठे यांनी केले आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा